उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. नमस्कार, मी संदीप धूम. आमच्या उलगुलान टुडे न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सुरगाणा तालुक्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर बारा कोटीच्या रकमेपैकी उर्वरित तीन रस्त्यांचा विकास कामाचा भूमिपूजन समारंभ कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार नितीन अर्जुन पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी रगतविहीर,देवगांव व जामुनदरा रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. सदर भूमिपूजन समारंभ प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सोसायटीचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ, विशेषतः मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज चौधरी, सुरगाणा.